नामस्मरण जप महत्त्व काय आहे? एक कोटी नामस्मरण झाले की आरोग्यप्राप्ती होते. दोन कोटी नामस्मरण झाले की संपत्ती प्राप्त होते. तीन कोटी नामस्मरणामुळे यश कीर्ती मिळते. चार कोटी नामस्मरणामुळे इहलोकीची सर्व सुखे प्राप्त होतात. पाच कोटी नामस्मरणामुळे कामक्रोधादी विकार जातात. सहा कोटी नामस्मरणामुळे ज्ञानप्राप्ती होते. सात कोटी नामस्मरणामुळे अनुकूल व धार्मिक पती पत्नी मिळते. आठ कोटी नामस्मरणामुळे अपमृत्यू टळतो. नऊ कोटी नामस्मरणामुळे स्वरूप साक्षात्कार होतो. दहा कोटी नामस्मरणामुळे प्रारब्ध कर्म नाश होतो. अकरा कोटी नामस्मरणामुळे संचित कर्म नाश होतो. बारा कोटी नामस्मरणामुळे क्रियमान कर्म संपते. तेरा कोटी नामस्मरणामुळे ज्या देवाचे जीव नामस्मरण करतो तो देव प्रत्यक्षात भेटतो. रामदास स्वामींनी तेरा वर्षात तेरा कोटी नामस्मरण केले होते. त्यामुळे रामप्रभूंनी प्रत्यक्ष भेट दिली. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जर तेरा कोटींच्या पुढे नामस्मरण झाले तर आराध्य देव मागे पुढे उभा राहतो.